हरमन 99 ही सफरचंदाची क्रांती आणि सफरचंदाची जात. मंजित सिंग यांनी उष्ण हवामानात हरमन 99 या सफरचंदाची शेती केली. प्रगतशील शेतकरी मंजित सिंग यांनी दाखवून दिलं की सफरचंद फक्त थंड हवामानातच नव्हे तर गरम प्रदेशातही बहरू शकतात. त्यांनी उष्ण हवामानात वाढणारी हरमन 99 ही सुधारित सफरचंदाची जात निवडली. त्यांच्या 1000 सफरचंदाच्या झाडांच्या बागेत सहफसल म्हणून, आंतरपीक म्हणून ते इतर पिकं सुद्धा घेतात, ज्यामुळे उत्पन्न दुप्पट झालं आहे. वेळोवेळी कीटकनाशक फवारून ते झाडांना बुरशीपासून किंवा इतर किड्यांच्या पासून वाचवतात. म्हणजे त्यांनी शेतीसोबत निसर्गाचं संतुलन राखत मातीची सुपीकता वाढवण्यावर सुद्धा भर दिला आहे. योग्य तंत्रज्ञान, योग्य आंतरपीक पद्धत वापरली तर कोणत्याही हवामानात मातीतून सोनं पिकवता येतं, हेच मंजित सांगतात. तुम्हाला मंजित यांची यशोगाथा कशी वाटली नक्की कळवा आणि अशाच यशोगाथा पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.